नमस्कार, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही म्हणाल आरती इतका ताजा हिरवा मटार, मस्त असा वाटाण्याचा सीझन आहे, म्हटलं यापासून वेगवेगळ्या 5 रेसिपी करूया. रेसिपी इतक्या नवनवीन आणि मस्त आहे ना की पाहिल्यानंतर तुमचा खाण्याचा मोह आवरणार नाही आणि तुम्ही लगेच बनवायला घ्याल. एक दिवस संपूर्ण मटारच्या रेसिपी खायच्या म्हटल्या ना तरी तुम्ही सहज खाऊ शकतात, इतक्या छान रेसिपी आहे. मुलांचा डबा, सकाळचा नाश्ता ते रात्रीच्या जेवणापर्यंत चमचमीत रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर कृपया Like करा, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. चला तर मंडळी, सकाळच्या नाश्त्यासाठी पहिला पदार्थ बनवूया. इथे एका भांड्यात पाणी घेतलंय, थोडंसं मीठ घालायचं, 1 कप ताजा हिरवा मटार घालायचा आहे. मोठ्या आचेवर छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की 5 ते 6 मिनिटं मोठ्या आचेवर हा मटार पाण्यामध्ये उकळून घ्यायचा. मटार छान उकळून घेतलाय, बोटाने दाबून पाहायचा, लगेच दबायला हवा सहज, म्हणजे मटार परफेक्ट उकडला गेलाय. खूप गाळ सुद्धा करायचा नाहीये. या पद्धतीने मटार छान शिजलाय. चाळणीवर पाणी निथळून थोडासा गार करूया. मटार आपला गार होतोय तोपर्यंत एका चाळणीमध्ये सारख्याच कपने 3/4 कप म्हणजेच 0.75 कप पोहे घ्यायचे आहे. रेग्युलर कांदे पोहे करण्यासाठी वापरतो तेच पोहे आहे. चाळणीवरच धुवून घ्यायचे आणि झाकून पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवायचे, तोपर्यंत हे छान भिजले सुद्धा जातात. इथे मटार आपला हलका कोमट आहे. आता मॅशरच्या किंवा वाटीच्या मदतीने थोडासा मॅश करून घ्यायचा. मिक्सरला फिरवू नका, नाहीतर पेस्ट होईल. फक्त आपल्याला जाड बारीक मॅश करून घ्यायचा आहे. हलक्या कोमटमध्ये केला की छान मॅश होतो. मटार मॅश करून झाला तोपर्यंत पोहे सुद्धा छान भिजलेले आहे. फक्त चाळणीवर धुतले आणि खाली एक पातेलं ठेवून पाणी निथळायला झाकून ठेवले म्हणजे हे छान भिजले जातात. यामध्ये 3 मोठे चमचे भरून बेसन पीठ घालायचं आहे. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि काही बेसिक मसाले, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, आवडीनुसार लाल तिखट, कसं तिखट वगैरे हवं आहे त्यानुसार, आणि सोबत अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि चटपटीत चवीसाठी पाव चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला, चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे, अगदीच चिमूटभर. आता पाणी वगैरे काहीच न घालता व्यवस्थित आपण कणिक मळण्यासाठी कसा गोळा करून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीचा गोळा करून घ्यायचा. मटारच्या आणि पोह्यांच्या मॉइश्चरमध्ये छान असा गोळा तयार होतो, डो तयार होतो. इथे मी मीठ घालायचं विसरले होते, सुरुवातीलाच तुम्ही मीठ घाला. मीठ घातलेलं आहे, व्यवस्थित छान असं चुरून चुरून मळून घेऊया. व्यवस्थित मळून घेतलं, थोडंसं बाइंडिंग कमी वाटतंय म्हणून मी 2 चमचे बेसन पीठ यामध्ये अजून घालते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाहून घेऊ शकतात. आता परत एकदा आपण छान असं मळून घेऊया. पाणी यामध्ये अजिबात घालायचं नाही, याच मॉइश्चरमध्ये छान डो तयार होतो.
व्यवस्थित डो तयार करून घेतला. चमचाभर तेल याला लावून घ्यायचं आहे आणि एक 3-4 मिनिटं फक्त मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. हात स्वच्छ करून आपण याचे कटलेट तयार करून चला, हात स्वच्छ करून घेतलेले आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं, मोठ्या लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि याचे आवडेल त्या आकारामध्ये कटलेट तयार करून घ्यायचे. आज मी थोड्याशा वेगळ्या आकाराचे करते. नेहमी आपण लांब रोल किंवा गोल करतो, त्यापेक्षा असे सुद्धा आपण करू शकतो. सगळेच कटलेट या पद्धतीने तयार करून घेते. हाताला थोडंफार चिकटत असेल तर तेल लावायचं, तसं हाताला वगैरे हे चिकटत नाही, परफेक्ट बाइंडिंग येतं. पोह्यांमुळे हे कटलेट छान खुसखुशीत होतात, आतून अजिबात गिळगिळीत होत नाही, हलके फुलके होतात आणि बेसनामुळे छान याला बाइंडिंग येते. सगळेच कटलेट या पद्धतीने तयार करून घेते. तर इथे मी सगळे कटलेट छान तयार करून घेतलेले आहे. इतक्या मिश्रणामध्ये छान 9 कटलेट तयार झाले. डीप फ्राय करून घेऊया. तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलंय. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि कटलेट टाकायचे. लो टू मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर हे कटलेट तळून घ्यायचे आहे. कटलेट घातल्यानंतर भरपूर बबल्स येतात, लगेच हात लावायचा नाही. हे बुडबुडे कमी झाले की मग आपण यांना उलटून घेऊ शकतो. हे तेलामध्ये वगैरे अजिबात विरघळत नाही. हे बुडबुडे कमी झालेले आहे. आता आपण यांना उलटून घेऊया. असेच मध्ये मध्ये उलटून पलटून लो मीडियम फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेऊया. खूप कमी आचेवर तळले तर खूप तेलकट होणार आणि खूप मोठ्या आचेवर तळले तर वरतून रंग लवकर बदलला जाणार आणि आतून कच्चे राहणार, म्हणून मध्यम आचेवर तळून घ्यायचे. घरभर मस्त सुगंध पसरलेला आहे. छान असे थोडेसे फुगले सुद्धा जातात आणि सोनेरी रंगावर आले, वरतून कुरकुरीत आतून खुसखुशीत असे तयार होतात. मटारपासून हा वेगळा पदार्थ एकदा नक्की करून पहा, मुलांच्या डब्यालाही देऊ शकतात. मस्त असे खुसखुशीत मटारचे कटलेट तयार झाले. टोमॅटो केचप, हिरवी चटणी कशासोबतही सर्व करू शकतात. असेच खायला सुद्धा खूप छान लागतात. नक्की करून पहा. एक तोडून सुद्धा दाखवते. मस्त कटलेट तयार झाले. चला आता दुपारच्या जेवणासाठी कधीही बनवली नसेल अशी वेगळी चमचमीत मटारची भाजी बनवूया. 1 कप ताजा हिरवा मटार घेतलेला आहे. मिक्सरला फक्त मिक्सरचं बटन 2 ते 3 वेळा चालू बंद करत जाडबारीक असं करून घ्यायचंय. पाहू शकतात अगदी जाडबारीक केलंय, पेस्ट करायची नाही. काही मटार अक्के राहिले, काही भरडले गेले. ही भाजी आज आपण झटपट कुकरमध्ये करणार आहोत. तर कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. सोबतच एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा लहान असेल तर 2 घेऊ शकतात आणि कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा गुलाबी ठेवू नका, नाहीतर भाजीची चव गुळचट लागते आणि खूप जास्त करपवू सुद्धा नका. लालसर रंगावर परतून घ्यायचं.
कांदा इथे छान असा लालसर रंगावर परतून घेतलाय, यापेक्षा जास्त परतायचा नाही. आता काही बेसिक मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि आवडीनुसार लाल तिखट. आता भाजी किती प्रमाणात करताय त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचं. मंद आचेवर मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे मसालेही छान परतले जाईल. मसाले व्यवस्थित परतून झाले. एक मोठ्या आकाराचा गावठी टोमॅटो मिक्सरला बारीक करून प्युरी करून घेतली आहे. पाणी वगैरे काहीच घातलं नाही. शक्यतो गावठी टोमॅटो वापरायचा. गावठी टोमॅटोची जी आंबट चव असते ना, ती या भाजीमध्ये खूप छान लागते. मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला होता. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो प्युरी घातल्यानंतरही छान परतून घेतलं. मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये भरडून घेतलेला हा मटार घालायचा आहे. मटार घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मंडळी, या पद्धतीची भाजी तुम्ही कधी केली नसेल ना, एकदा करून पहा, चवीला खूप अप्रतिम लागते. भाजी चपाती, भात, भाकरी कशासोबतही छान लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी न घालता 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटं मटार छान मसाल्यामध्ये परतून घेतलाय. छान असे मसाल्याचे फ्लेवर मुरले असतील. आता पाणी घालायचं. मस्त अशी सरभरीत भाजी करणार आहोत, जी भाकरीसोबतही खाता येते. तर 1 कप आपण मटार घेतला होता, त्यासाठी 2 कप पाणी घालायचं. अगदीच योग्य आणि अचूक प्रमाण आहे. खूप जास्त पातळही होत नाही आणि घट्टही होत नाही. छान मिक्स करून घेतलं. पाव चमचा वरतून गरम मसाला घालायचा. सुगंध आणि चव अप्रतिम अशी लागते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. रसाला छान उकळी आली आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवर फक्त 1 शिट्टी करायची. लगेच गॅस बंद करायचा आणि कुकरची वाफ जिरू द्यायची. एक शिट्टी करून घेतली, वाफ सुद्धा जिरलेली आहे आणि चमचमीत अशी मटारची ही भाजी तयार झाली आहे. मटारची डाळ म्हणू शकतात किंवा वाटल्या मटारची भाजी म्हणू शकतात, तरी किती सुंदर आली आहे. फक्त एक शिट्टीपेक्षा जास्त शिट्टी घेऊ नका, नाहीतर खूप गाळ होईल. रसा एकीकडे पाणी एकीकडे असं अजिबात झालं नाहीये. मस्त ही चमचमीत भाजी भाकरीसोबत खूप छान लागते बरं का, नक्की ट्राय करा. रेसिपीज आवडत असतील तर आत्ताच एक Like करून घ्या. चला आता तिसरा पदार्थ करूया. मुलांच्या डब्याला, नाश्त्याला किंवा आपण आता केली ना त्या भाजीसोबतही खूप छान लागतो. पाव कप बारीक रवा, 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सारख्याच कपने अर्धा कप ताजा हिरवा मटार घ्यायचा. पाणी न घालता मिक्सरला जमेल तितकी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. छान अशी पेस्ट करून घेतली. ही मटारची पेस्ट या गहूपीठ आणि रव्यामध्ये काढून घ्यायची. 1 कप गहू पिठासाठी अर्धा कप मटारची पेस्ट अगदीच योग्य प्रमाण आहे, परफेक्ट चव येते. मटार मिक्सरला वाटताना पाणी घालायचं नाही, मध्ये मध्ये चमच्याने 1-2 वेळा मिक्स करायचं म्हणजे छान बारीक पेस्ट होते. यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बेसिक मसाले पाव चमचा हळद, सोबतच 1 चमचा धनेपूड आपण घालतोय, ज्याने चव खूप छान लागते, आवर्जून घाला आणि आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. पाव चमचा ओवा घेतलेला आहे, असा हातावर क्रश करून यामध्ये घालायचा म्हणजे ओव्याचा स्वाद खूप छान उतरतो.
आता सुरुवातीला पाणी वगैरे न घालता मटारच्या पेस्टमध्ये जमेल तितकं छान याला मळून घ्यायचंय. पाणी घालण्याची घाई करायची नाही. मटारच्या मॉइश्चरमध्ये छान मळून घेतलं. आता थोडं थोडं साधं पाणी घालून पुरी किंवा पराठ्याच्या पिठासारखं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर अजिबात करू नका. थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेते. मस्त असा लाईट हिरवासा रंग येतो, खूप छान दिसतं. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवू, म्हणजे रवासुद्धा छान फुलेल. 10 मिनिटं पीठ छान मुरलेलं आहे. मिनिटभर याला मळून घेऊया. आता तुम्ही या पिठाचे पराठेसुद्धा करू शकतात किंवा पुऱ्यासुद्धा करू शकतात. तर मी याच्या पुऱ्या करून घेते, म्हणून छोटे छोटे गोळे करून घेतले. गोळे करून झालेले आहे. सुकं गव्हाचं पीठ किंवा मग तेल लावून या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं. मध्यम जाडीची पुरी लाटायची, खूप पातळ करायची नाही, नाहीतर व्यवस्थित फुगणार नाही. आता सुकं गव्हाचं पीठ लावल्यानंतर तळताना तेल थोडंसं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी कमी पीठ लावून घ्यायचं किंवा मग तुम्ही तेल लावून घेऊ शकतात. काही पुऱ्या मी या पद्धतीने लाटून घेते. इथे आपण मटारची पेस्ट वापरली आहे ना, तर पीठ थोडंसं ओलसर वाटतं, म्हणून मी इथे पीठ लावून या पुऱ्या लाटल्या. काही पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे, लगेच तळून घेऊया. तेल छान कडकडीत गरम असावं, फक्त धूर येईल इतकं गरम नको. मोठ्या आचेवर पुरी तळून घ्यायची, म्हणजे छान टम्म फुगते. पुरी घालायची, वरती तरंगली की झाऱ्याने थोडासा दाब द्यायचा आणि थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे पुरी मस्त फुग्यासारखी टम्म फुगते. रव्यामुळे छान खुसखुशीत होते आणि बराच वेळ अशीच फुगलेली राहते, अजिबात तेलकट होत नाही. दोन्ही बाजूने पुरी छान अशी खमंग खरपूस तळून काढून घ्यायची. याच पिठाचे तुम्ही पराठे सुद्धा करू शकतात. मुलांना या पुऱ्या किंवा पराठे आपण टिफिनला देऊ शकतो किंवा आता जी मटारची भाजी केली ना त्यासोबत सुद्धा या पुऱ्या अप्रतिम अशा लागतात. सगळ्याच पुऱ्या एक मस्त तळून घेते. एकूण एक पुरी अशीच टम्म फुगली होती आणि बराच वेळ खुसखुशीत सुद्धा राहते बरं का. छान अशा तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. गरमागरम पुरी एखादी चटणी, दही किंवा मग मिक्स भाज्यांच्या लोणच्यासोबत आपण सर्व करू शकतो. खूप छान लागते. मिक्स भाज्यांच्या लोणच्याची रेसिपी तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. हे लोणचं फ्रीजशिवाय वर्षभर छान टिकतं बरं का. रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता वेळ आहे संध्याकाळची. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी चटपटीत असं मटारचं चाट बनवूया. इथे 1.5 कप ताजा हिरवा मटार घेतलाय. चमचाभर तेल कढईत घातलंय, त्यामध्ये मटार घालायचा, सोबतच मीठ घालायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं. आणि लो मीडियम फ्लेमवर यावर झाकण ठेवून मटार आपण 3 ते 4 मिनिटं छान वाफवून घेऊया, म्हणजे मटार व्यवस्थित शिजला जाईल. लो फ्लेमवर मटार एक 4-5 मिनिटं वाफवून घेतला. मस्त असं मिठामुळे थोडंसं पाणी सुटलंय आणि मटारसुद्धा छान शिजला गेलेला आहे. आता गॅस मध्यम करायचं आणि हे सुटलेलं पाणी अटेपर्यंत किंवा कोरडं होईपर्यंत हा मटार छान परतून घ्यायचा. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं. 2 ते 3 मिनिटं लागतील.
संपूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि मटार छान परतला गेलेला आहे. आता मी 2 लहान आकाराचे बटाटे साल काढून उकडून घेतले होते आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. हा उकडलेला बटाटा यामध्ये घालायचा आणि मटारसोबत लो मीडियम फ्लेमवर 1-2 मिनिट परतून घेऊया, म्हणजे बटाटासुद्धा छान परतला जाईल, त्याला मिठाचा छान स्वाद लागेल आणि थोडंसं ब्राउनिंगसुद्धा येईल. बटाटा घालून सुद्धा छान आपण परतून घेतलेला आहे आणि मटारचा चाट तयार करण्यासाठी बटाटा आणि मटार तयार आहे. बेसिक मसाले घालायचे आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, त्याचसोबत आपल्याला यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मी खूप तिखट करत नाहीये म्हणून काश्मीरी मिरची पावडर वापरली आणि अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नक्की घाला. गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि छान हे मसाले व्यवस्थित मिसळून घ्यायचे. मटारला आणि बटाट्याला छान असं हे मसाल्याचं कोटिंग तयार होतं. इथे आपला मटार बटाटा चाट तयार करण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी अजून पूर्ण झालेली नाही. तयार करून घेतलेला मसाला बटाटा आणि मटार एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. चाट आहे म्हटल्यावर वरतून बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एकदा तरी हे चाट बनवून खावं अशी चटपटीत चव याची असते. चाट आहे म्हटल्यावर आंबट गोड चटपटीत अशी चिंचगुळ खजुराची चटणी तर आलीच. तर आवडीनुसार चिंचगुळ खजुराची चटणी घालायची. हवी तर हिरवी पुदिन्याची चटणीही तुम्ही घालू शकतात. वरतून बारीक पिवळी शेव घालायची म्हणजे कुरकुरीत छान लागतं. एकदम मस्त हा मटार बटाटा चाट तुम्ही तयार करा. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी मस्त आहे. थोडासा हेवी असतो म्हणून रात्रीचं जेवण करण्याची कधी कधी इच्छासुद्धा होत नाही. दिसायला जितका सुंदर दिसतोय ना, चवीला अफलातून लागतो. नक्की एकदा ट्राय करा. आता वेळ आहे रात्रीची. रात्रीच्या जेवणामध्ये हलका फुलका पौष्टिक पदार्थ करूया. साजूक तूप घेतलंय, त्यामध्ये तमालपत्र, छोटासा दालचिनीचा तुकडा, 2 हिरव्या वेलची, 3 काळी मिरी, 3 लवंग आणि अर्ध चक्रफूल घेतलंय. काही सेकंद मंद आचेवर परतून घेऊया. त्यानंतर थोडीशी मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली की एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. कांदा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण इथे मटार भात करतोय तर जे खडे मसाले वापरले त्याने चव तर मस्त लागतेच, पण सुगंधही खूप छान येतो बरं का. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आवडीनुसार आणि कांदा आता लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोबतच मिरची, आलं लसूण सुद्धा छान परतलं जाईल. कांदा छान लालसर झाला, एक लहान आकाराचा साल काढून चिरून घेतलेला बटाटा, एक लहान आकाराचा चिरलेला टोमॅटो आणि 1 कप ताजा हिरवा मटार घालायचा आहे. ज्या कपनी 1 कप मटार घेतलाय सारख्याच कपने मी 1 कप रोजच्या वापरातला साधा तांदूळ घेणार आहे. जितका तांदूळ तितके मटार घातले ना की हा मटार भात चवीला छान लागतो. मिसळून घेतलं, यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. एकजीव करायचं आणि मिनिटभर मध्यम आचेवर परतून घेऊया. आता साहित्याचं प्रमाण तुम्ही हा मटार भात किती करताय त्यानुसार कमी जास्त करून घ्या.
मिनिटभरानंतर या कपने 1 कप जुना तांदूळ आहे रोजच्या वापरातला, तर 2.25 कप मी इतकं पाणी घालते. तुम्ही तुमच्या तांदळाच्या गरजेप्रमाणे पाणी घालून घेऊ शकतात. आपण हा तांदूळ भिजवलेला नाही. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला खळाळून उकळी येऊ द्यायची. पाण्याला व्यवस्थित उकळी आली आहे तोपर्यंत तांदूळ सुद्धा मी छान धुवून घेतला. यामध्ये तांदूळ घालायचा. हवं तर तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा वापरू शकतात. मग बासमती तांदूळ वापरणार असाल तर 30 मिनिटं भिजवून घ्या आणि जितका तांदूळ आहे तितकंच पाणी घ्या. छान असं एकजीव करून घेतलं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर 2 किंवा 3 शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करून घेऊ शकता. कुकरची वाफ जिरली आणि सुगंधित मटार भात तयार झाला. याच्यासोबत काहीच घेण्याची गरज पडत नाही. साधा पापड जरी असला ना तरी मस्त लागतो. अगदी सुगंधित आणि चविष्ट हा मटार भात तयार होतो. तुम्ही सुद्धा रात्रीच्या जेवणासाठी हा मटार भात नक्की ट्राय करून पहा. कशी वाटल्या मंडळी तुम्हाला या सगळ्या रेसिपीज मला कमेंट करून नक्की कळवा. आशा करते तुम्हाला या रेसिपी आवडल्या असेल. तुम्ही सुद्धा या रेसिपी जरूर ट्राय करा, तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजच्या रेसिपी आवडल्या असेल तर कृपया एक Like करा. रेसिपींची लिंक नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशा चमचमीत चटपटीत नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Aarti's Recipe Marathiला नक्की Subscribe करून घ्या आणि सोबतच जे बेल आयकॉन असतं ते प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे रोज 1:30 वाजता ज्या नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर येतात त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.